मला माहित आहे की आपण सर्व मंडळी आज सकाळी घरातून सकाळी सात वाजता उठून बाहेर पडलेले आहेत आणि आज शुभारंभ होतोय तो शिवसंकल्प मिशन अठ्ठेचाळीसचा चा आणि आज शिवसंकल्प होतोय त्या भूमीमध्ये ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ज्या भूमीने संत वारसा जोपासला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या खर तर संतांनी ज्या महाराष्ट्राची उंची संपूर्ण जगामध्ये मांडली त्या संत भूमीचा वारसा घेऊन या पुण्यभूमीमध्ये आज शिवसंकल्पाचा तर नारळ वाढवला जातो आहे मी भाग्यवंत समजतो की ज्या संपूर्ण महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळ जागेचा नारळीचा इथं जातो जातोय आणि ज्यांची मागणी आम्ही सहृदयापासून करतो आहे त्या लोक नेत्याची तिकीट मागणी सुद्धा शुभारंभ आम्ही करतोय आमची युती भाजपा शिवसेना आणि राष्ट्रवादीची जरी असली तरी आमची तिकीट आदरणीय शिवाजी दादा पाटलांची आहे आणि ही जागा आमच्या शिवसेनेला आली पाहिजे बस एक छोटीशी सुरुवात आपल्या सर्वांची इच्छा आपल्या सर्वांची अपेक्षा आणि पुन्हा एकदा हा दिमागदार असलेला भगवा आपल्याला पुन्हा एकदा शिरोल मधून दिल्लीच्या तक्त्यावर त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे आज महिलांची उपस्थिती अतिशय लक्षणीय आहे खर तर मी राजकारणामध्ये सर्व जीवनामध्ये मागच्या पंचवीस ते तीस वर्ष काम करतोय मुंबई पासून ग्रामीण पर्यंत या मतदारसंघाने मला महाराष्ट्राची विधानसभा दाखवलेली आहे पण मला आवडतून सांगावं लागेल की राजकारणाच्या व्यासपीठावर जी मंडळी भावबीज साजरी करण्यासाठी रक्षाबद्दल साजरी करण्यासाठी अनेक महिलांना दरवर्षी बोलवतात राख्या बांधतात धोटाल करतात पण त्या महिलांना आजपर्यंत या पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणी न्याय दिला नाही एकमेव व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीने महिलांचा आदर केला सन्मान केला त्यांच्या आब्रूच्या बाबतीमध्ये जबाबदारी कायद्यावर घेतली त्या एकमेव मुख्यमंत्र्यांचं नाव काय असेल तर ते एकनाथ भाई शिंदे आहे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की ज्या व्यक्तिमत्वाने खऱ्या अर्थाने रक्षाबंधनचा अर्थ महिलांच्या समोर उभा करून दाखवलाय भाई किती दिलदार आहेत मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून नवी मुंबई पासून तर ठाण्यामध्ये आनंद गे साहेब ज्या काम करत होते त्या छत्रछायेखाली करता आम्ही सगळी मंडळी वावरलेलो आहे मला आठवत आहे एकोणीशे सासठ ला शिवसेनेची स्थापना झाली सासठ पासून आपल्याला कधी विजय मिळाला नाही डोळे आसुसले होते विजयासाठी आपण तपा मंडळी ऐकताय आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे काय युवा पिढी आहे काय युवक युवक तरुणी आहेत आपल्या कानावर असलं पाहिजे म्हणून मी आज मुद्दा म्हणून भुन सांगतो सासठच्या शिवसेनेच्या निर्मितीनंतर पहिला शिवसेनेचा भगवाचा कुडा फडकला असेल तर तो आनंदी गे साहेबांच्या ठाण्यामध्ये फडकलाय हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे तिथून सुरुवात झाली महाराष्ट्रावर शिवसेना पोहोचली आणि पाहता पाहता सर्व शिवसैनिक मग किरण कामगार असेल दक्षिण मुंबई असेल मुंबई असेल पश्चिम मुंबई असेल ठाणा असेल आणि पाहता पाहता घाटा खाली ही सर्व शिवसेना कोकण बांधव असेल या सर्वांनी या संपूर्ण शिवसेनेची पानमुळं आपल्या घाटापर्यंत येत असताना सर्वांनी आपल्या स्वतःच आयुष्य त्या ठिकाणी वेचलंय शिरोल लोकसभेचा जर विचार केला आधीचा खेड मतदारसंघ आणि नंतरचा शिरोल मतदार संघ या मतदारसंघाला कधी शिवसेनेचा खासदार मिळाला नाही आदरणीय शिवाजी आडराव पाटील दोन हजार चार मध्ये शिवसेनेकडे आले आणि संपूर्ण खेड पासून तर भोर वेलल्यापर्यंत या मतदारसंघाची पायपीट केली किशनराव बांधकिले साहेबांनंतर लोकप्रियता जर कुलाच्या उंचीवर आणली असेल सर्व सांभाळायच्या शिवाजी आडराव पाटलांनी आणले हे मला आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे त्यामुळे आपली जी खासदारकी आहे ती आपल्याला आपण मिळवायची आहे ते आपल्याला कमवायची आहे आणि ती आपल्याला जपायची देखील आहे कारण जर नेतृत्व नसेल तर ग्रामीण मध्ये काम करणं अतिशय अवघड आहे हे आमचे भगवानराव जिल्हा प्रमुख आहे का मधल्या काळामध्ये भगवानरावांना काय सोसावं लागलं आमचे इथं गोरे परिवार बसलेले आहेत माझ्या मित्र स्वर्गीय गोरे साहेब राहिले नाहीत मग त्यांचं कुटुंब इथं आहे या कुटुंबावर सुद्धा शिंदे साहेबांनी प्रचंड प्रेम केला आणि त्यांच्या भावांनी नितीन रावांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज तोच विडा उचलून शिवसेने बरोबर या चार शब्दाबरोबर एकनाथ शिंदे साहेबांच्या सगळी मंडळी काम करत आहेत आम्हाला हीच अपेक्षा आहे ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतोय तिथे चळवळ उभी राहते त्याला शिवसेना म्हणते आणि ही शिवसेना मधल्या काळामध्ये फक्त काही खोळक्यामध्ये अडकली होती ती शिवसेना आता सर्वसामान्यामध्ये उभी राहिलेली आहे एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व मी गेल्या तीस वर्ष जवळून पाहतोय मी त्यांना नगरसेवक झालेला पाहिलंय काही धोरणात्मक निर्णय होतील काही महिलांच्या बाबतीमध्ये पुढच्या दिवसामध्ये आहे मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय विशे आहे विशेषत्वाने आमच्या अंगणवाडी सेविका एकदा बऱ्याच झालेल्या आहेत अंगणवाडीचा प्रश्न आहे असं नाहीये ना की तुम्ही बोलताय आणि आम्ही ऐकत नाहीये तुमच्या सगळ्या प्रश्नाची जाण मुख्यमंत्री साहेबांना आहे आणि या सगळ्या सखोल विषयावर मला असं वाटतं मी अनेक राजकीय विश्लेषकांशी बोलतो आम्ही ज्या वेळेला अनेक पक्षाशी बोलतो त्यावेळेला मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना जो विश्वास किंवा त्यांच्या कामावरच्या विश्वासाच्या पद्धतीवर त्यांचा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे तो शिंदे साहेबांच्या स्वभावाची जमेची बाजू आहे आणि मुलं आपण सर्व मंडळी आलात आजच्या या सभेला आणि खरंतर या सभेसाठी तुम्ही सर्वांनी आजची ती मोठी आहे लग्न आहे ग्रामीण भागामध्ये या सगळ्या गोष्टी असून सुद्धा तुम्ही कर्तव्याच्या कामाला आलात तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी आलात या शिरूर लोकसभेची जबाबदारी स्वीकारायला आहात म्हणून मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो खरंतर एकनाथजी शिंदेसाहेबांच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा तुम्हाला इतकं धाडसणी सांगतो त्याचं कारण एवढंच आहे शिवाजीरावांनी त्यांना जवळ अनुभवलेलं आहे आम्हाला जेव्हा खाली अडचण येते त्या अडचणीचा प्रत्येक वेळेला मार्ग त्यांनी मोकळा करून दिलेला आहे आणि खाली कार्यकर्त्यांची कामं व्हावी कार्यकर्त्यांचा विकास व्हावा त्या मतदारसंघाला उजवी मिळावी म्हणून सातत्याने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत मी आपल्या सर्वांना अजून एक गोष्ट नवदपूर्वात सांगतो की आपण जगातला एक सगळ्यात महत्त्वाचा असलेला विषय महाराष्ट्राच्या पटला उद्याच्या बारा, है। है। बारा छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा किल्ले शिवनेरीच्या शिवजन्मभूमी मध्ये उभा राहतोय आणि त्याच्यासाठी आपण खराले सर्वांनी इथून पुढच्या कालखंडामध्ये त्या असलेल्या उंचीला आणि छत्रपती शिवरायांच्या कीर्तीला निश्चितपणे आपण सर्वांनी एकजुटीच्या जोरावर पुढे जायचं आहे ही महाराजची अस्मिता आहे ही हिंदुस्थानाची अस्मिता आहे खरे तर पुतळे खूप उभे राहिले पण आपल्या शिवरायांचा सगळ्यात उंच पुतळा असत ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे मला खात्री आहे की हा या महाराष्ट्राचा नंदनवत होत असताना प्रत्येक बेरोजगार आणि रोजगारांच्या बाबतीमध्ये ही भूमिका घेऊन शासन काम करणार आहे महिलांचा निर्णय आणि शेतकऱ्यांचा हिताचं धोरण हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि यासाठी आम्ही सगळे मंडळी एकनाथ शिंदे साहेबांच्या या विचारावर आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करणारे आहोत मी आधीचा वेळ न घेता मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण थोडी गैरसोय झाली आहे बरेचशी लोक बरेचसे लोक पुलीकडे आहेत उन्हामध्ये आहेत त्यांना बसायला जागा मिळाली नाही मी मला आपली दिलगिरी व्यक्त करेन सावलीत बसलेले सोडून जे पाठीमाग बाहेर उभे आहेत ज्यांना जागा भेटली नाही पण ते आले आलेत त्या मातीसाठी आलेत आपल्या माणसांसाठी आलेत आपल्यासाठी आले तुमची गैरसोयची दिलगिरी व्यक्त करतो